समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आजचा आपला विषय आहे धर्मांतराने अस्पृश्यांना काय दिले. या ठिकाणी सतत आपल्याला एक प्रश्न भेडसावत असतो की आम्ही धर्मांतर तर केले खरंच, पण धर्मांतर केल्यानंतर या ठिकाणी ज्या अस्पृश्यांनी हिंदू धर्म त्यागून बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे त्यांनी या ठिकाणी त्या धम्मानं या ठिकाणी त्या अस्पृश्यांना काय दिलं? तर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या आव्हानानंतर लाखो लोकांनी चौदा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिवशी व त्यानंतर आजपर्यंत कोट्यावधी लोकांनी बुद्ध धम्म स्वीकारला. मग प्रश्न निर्माण होतो की या धर्मांतराने नेमके साध्य काय केले? हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. या प्रश्नाची मीमांसा झाली पाहिजे. याची उत्तरे काय येतात यातूनच धम्माची पुढची वाटचाल ठरवता येऊ शकते. ही चर्चा करणे काळाची गरज आहे आणि म्हणूनच धर्मांतराने काय साध्य केले <coughs> म्हणूनच धर्मांतराने काय साध्य केले याचे उत्तर शोधताना खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिल्यांदा बाबासाहेबांना अपेक्षित असणारी गोष्ट म्हणजे गुलाम झालेल्या मनांमध्ये धर्मांतराने स्वाभिमान पेरला गेला. त्यांना स्वची जाणीव झाली, त्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची जाणीव झाली. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या धर्मांतरासाठी बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या बावीस प्रतिज्ञा म्हणजे इतर धर्माची निंदा नव्हे तर स्वतःच्या प्रगतीच्या पायऱ्या आहेत. <coughs> जे कोणीही लोक या बावीस प्रतिज्ञा धर्माला न मानना मानताही पाळण्याचा प्रयत्न करील आणि आचरणात आणतील त्या माणसाची प्रगती, त्यांचा उत्कर्ष होणे हे निश्चित आहे. केवळ धार्मिकच नव्हे तर शैक्षणिक, सामाजिक, बौद्धिक, राजकीय आणि आर्थिक अशा सर्व स्तरांवर प्रगतीसाठी या बावीस प्रतिज्ञा मार्गदर्शक व गरजेच्या आहेत.
या बावीस प्रतिज्ञा पाळा असे आवाहन आपल्या अनुयायांना बाबासाहेबांनी धर्मांतरावेळी केले होते. त्यावेळी अस्पृश्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये बदल झाला. त्यांच्या जीवनामध्ये स्वच्छतेला महत्त्व आले. त्याचबरोबर जी कामे ही समजली जायची ती कामे करणे या धर्मांतरित बौद्धांनी सोडून दिले. त्यामध्ये गावकी मागणे, मैताचे निरोप देणे, गावातील मेलेले जनावरे उचलणे, सरपण फोडणे अशी कामे ज्या कामामधूनच जातीची ओळख होते ती कामे या समाजाने सोडल्याने हा समाज नव्या कामांकडे वळला, नव्या रोजगाराच्या संधीकडे वळला. म्हणून धर्मांतराने मिळालेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा समाज पारंपरिक ठरवून दिलेल्या कामातून बाहेर पडून रोजगाराच्या नव्या संधीकडे वळाला. आज अगदी जागतिक संधीही त्यांना खुणावत आहेत. तसेच यातील अनेकांनी शेकडो लोकांसाठी स्वतः रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या आहेत. पारंपरिक कामे सोडून हा समाज नव्या रोजगार संधीकडे कामाकडे वळल्याने आपोआपच त्यांच्याकडे आर्थिक सक्षमता आली व त्यांच्या राहणीमानामध्ये बदल झाला. साहजिकच त्यांच्याकडे बघण्याचा सामाजिक दृष्टिकोन आपोआप बदलत गेला. या समाजास एकूण सामाजिक प्रक्रियेमध्ये गृहीत धरणे बंद झाले व त्यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण केले. बुद्ध धर्म हा प्रामाण्यवादी व विज्ञानवादी असल्यामुळे धर्मांतरित झालेल्या लोकांमध्ये अंधश्रद्धा, रूढी व परंपरा यांचे उच्चाटन झाले. अजूनही काही लोक या अंधश्रद्धांना बळी पडताना दिसतात, परंतु बौद्ध धर्मामध्ये पुढे होऊन धम्मकार्य करणारे अनेक विज्ञानवादी लोक धम्मातील अशा अंधश्रद्धाळू लोकांना सुधारण्यासाठी व त्यांना जागृत करण्यासाठी कायम प्रयत्न करताना दिसतात. ही जमेची बाजू आहे. धम्म अंगीकारल्यामुळे या लोकांना विज्ञानवादी ही स्वतःची एक नवी ओळख निर्माण करता आली. सम्राट अशोकानंतर या ठिकाणी बघणार आपण सम्राट अशोकानंतर बाबासाहेब. अखंड भारतावर आपलं राज्य प्रस्थापित करणाऱ्या जगाच्या इतिहासात सर्वात महत्त्वाचा लोककल्याणकारी राजा चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यास कलिंग युद्धानंतर प्रेतांचे ढीग, सडलेल्या प्रेतांची दुर्गंधी, जळालेली घरे, गावे आणि संपलेला माणूस पाहून पश्चाताप झाला आणि अशोकाने वस्त्र खाली ठेवले. आता हा विनाश नको म्हणत त्याने शांती, अहिंसा, प्रेम, दया ही मूलभूत तत्वे असणारा बुद्ध धम्म स्वीकारला व अहिंसा हे राष्ट्रीय धोरण बनवले. सम्राट अशोकाबद्दल आपल्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथामध्ये <clears throat> doctor Babasaheb Ambedkar म्हणतात, भारताच्या इतिहासात भारताच्या इतिहासात एकच असा एकमेव म्हणण्यासारखा कालखंड आहे जो स्वातंत्र्याचा काळ अतिशय महत्त्वाचा काळ आणि वैभवाचा काळ म्हणता येईल आणि तो काळ म्हणजे मौर्य सम्राट अशोकांच्या राज्यकारभाराचा काळ होय. यावरून आपल्या लक्षात येईल की सम्राट अशोकाचा राज्यकारभार कसा होता. असे हे महान राजा सम्राट अशोक बुद्ध धम्म स्वीकारतात आणि बुद्ध अनुयायी होऊन जगभर धम्माचा प्रचार प्रसार करतात. हे जगभर बुद्ध धम्म रुजवितात. त्यांच्यानंतरच्या इतिहासात बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे सर्वात महान व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेबांना बोधिसत्व असंही म्हटलं जातं. बोधिसत्व हा शब्द दोन संस्कृत शब्दांना जोडून तयार झालेला आहे, बोधी आणि सत्व. बोधी म्हणजे ज्ञान आणि सत्व म्हणजे अस्तित्व. ज्ञानाचे जिथे अस्तित्व आहे आणि त्या ज्ञानाच्या जोरावर जे सर्व जीवांच्या कल्याणकारी कल्याणासाठी ज्ञानप्राप्तीच्या वाटेवर चालत राहतात त्यांना बोधिसत्व असं म्हटलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवलेलं दिसून येतं. या देशातील केवळ कुठल्याही एका वर्गाच्या नव्हे तर सर्व जीवांच्या सुखासाठी, संपन्नतेसाठी आणि उद्धारासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून आणि त्यांचे जीवन सुखमय केले. बुद्धांची मूळभूमी असणाऱ्या भारतातून नामशेष झालेला झालेल्या बुद्ध धम्माचे भारतात पुनरुज्जीवन केलं आणि पुन्हा जग बुद्धांकडे वळले. म्हणून बाबासाहेबांना बोधिसत्व असं म्हटलं जातं. एक अस्पृश्य मुलगा इथून सुरू झालेला प्रवास एकोणीसशे छप्पन साली बुद्धांच्या वाटेवरचा सम्राट अनेकानंतरचा महामानव बोधिसत्व म्हणून उदयास आला. ही धम्मक्रांती जगाच्या इतिहासाला कलाटणी देणारी घटना आहे. नमो बुद्धाय. जय भीम.